डिजिटल पेमेंटमुळे एस टी तिकिटाला नवा पर्याय. नमस्कार. किफायतशीर प्रवासासाठी ओळखल्या जाणाऱ्या एस टी बस आता डिजिटल युगात एक पाऊल पुढे गेली आहे. प्रवाशांकडून रोख रकमेऐवजी क्यूआर कोड, फोनपे आणि गुगल पे यासारख्या माध्यमातून तिकिटासाठी पेमेंट केलं जात आहे. एक नोव्हेंबरपासून प्रायोगिक तत्वावर सुरू झालेल्या या उपक्रमाला प्रवाशांकडून उ- उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. अवघ्या एका आठवड्यात जिल्ह्यातील नऊ आगारातून तब्बल साठ हजार सहाशे एकोणपन्नास प्रवाशांनी ऑनलाईन पेमेंटचा वापर करून तिकिटे घेतले आहेत. या माध्यमातून एस टीला सत्तावीस लाख एकाहत्तर हजार एकशे पन्नास रुपयांचा महसूल मिळाला आहे. डिजिटल पेमेंटमुळे प्रवाशांना आता सुट्ट्या पैशाची चिंता नाही, तसेच प- वाहक व प्रवासी यांच्यात होणारे वादही टाळता टाळणार आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मोबाईलद्वारे पेमेंट करता आल्याने प्रवाशांना रोख रक्कम जवळ बाळगायची गरज उरलेली नाही आणि चोरी किंवा पाकिटमारीच्या घटना कमी होण्याची शक्यता आहे. यासाठी एस टी महामंडळाने अँड्रॉइड तिकीट इश्यू मशीन उपलब्ध करून दिले आहेत. त्यामुळे प्रवाशांना तिकीट मिळवणे अधिक सोयीस्कर, सुरक्षित आणि आधुनिक बनले आहे. विशेष म्हणजे तरुण प्रवासी वर्ग आणि शहरी भागांमध्ये या सुविधेला मोठा प्रतिसाद मिळतो. एस टीच्या डिजिटल पावलामुळे प्रवाशांचा वेळ वाचतो, व्यवहार पारदर्शक होतात आणि सुरक्षिततेत वाढ होते. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.